नमस्कार मित्रांनो, मोठा गेम होणार. भाजप प्रदेश अध्यक्षाच्या विधानाने खळबळ, शिंदे गटाला सर्वात मोठं टेन्शन. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. पुढील काही महिन्याभरामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्ष कामाला लागला आहे. दरम्यान सध्याची राजकीय परिस्थिती पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर चाचणीपणा होणार याबाबत आता प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा लढवणार याबाबत महाविकास आघाडीची चित्र अद्याप पुरेसे स्पष्ट झाले नाहीत. तर दुसरीकडे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणूनच लढवणार आहोत असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं आहे. काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, मात्र आमच्यासाठी पहिला पर्याय हा महायुतीच असणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र या सर्व पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी समोर येत आहे. या बातमीमुळे शिवसेना शिंदे गटाचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. कल्याणमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी तसेच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे ते बोलत होते की या पक्षप्रवेशावेळी भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण यांनी महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले आहेत. कल्याण डोंबिवलीला लागलेले विकासाचं ग्रहण दूर करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचा महापौर येणं अत्यंत गरजेचं आहे. कल्याण आणि डोंबिवली भाजपमय करायचं आणि त्यासाठी सगळ्यांनीच जोमाने कामाला लागा असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे. दरम्यान कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गटाची देखील मोठी ताकद आहे. मुख्यमंत्र्यांकडून महापालिका निवडणुका या महायुती म्हणून लढवणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र दुसरीकडे आता भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.